निर्जला एकादशी पौराणिक कथा. महाभारत काळात एकदा पांडव वनवासात असताना व्यासमुनी त्यांना विविध व्रते, त्यातील फळे व नियम सांगत होते. त्यांनी पांडवांना एकादशी व्रताचे महत्त्व पटवून दिले. युधिष्ठिर, अर्जुन, नकुल आणि सहदेव हे सर्व भावंडे श्रद्धेने प्रत्येक महिन्याला दोन एकादशीचे व्रत करत होते. मात्र भीमसेन फार खवय्या असल्यामुळे त्याला उपवास करणे कठीण जात होते. त्याने व्यासमुनींना विचारले, मुनिवर, मी तुम्ही सांगितलेले सर्व धर्मपालन करतो, परंतु उपवास मला सहन होत नाही. मी युद्धातील जबाबदारी कशी पाळू? काही उपाय सांगा की मला सर्व एकादशीचे पुण्य मिळेल आणि मला वारंवार उपवासही करावा लागणार नाही. व्यासमुनी थोडे विचारात पडले. त्यांना भीमाचे वचन आणि त्याचे कार्य माहीत होते. त्यांनी म्हटले, हे वायुपुत्र, एक मार्ग आहे. तुम्ही वर्षभरात एकदाच उपवास करा, पण तो अत्यंत कठीण असावा. ज्येष्ठ शुद्ध एकादशीला म्हणजेच निर्जला एकादशीला कोणताही अन्नाचा किंवा पाण्याचाही एक थेंब न घेता तुम्ही उपवास पाळा. त्याचे पुण्य वर्षभराच्या सर्व एकादशी इतकेच असेल. भीमसेनने तो निर्णय घेतला. ज्येष्ठ शुद्ध एकादशी आली. भीमसेनने सकाळपासूनच अन्न पाण्याचा त्याग केला. उन्हाने त्रास झाला, तहान लागली, अंगावर घाम फुटला, परंतु तो डगमगला नाही. त्याने दिवसभर विष्णूची पूजा, नामस्मरण व ध्यानधारणा केली. रात्रभर जागरणही केले. सकाळी व्यासमुनी आले. त्यांनी भीमसेनाची स्थिती पाहिली. तो फार थकला होता, परंतु चेहऱ्यावर तेज होते. व्यासमुनी म्हणाले, हे भीम, तू कठीण निर्जळ व्रत पाळलेस. तुला वर्षभराच्या सर्व एकादशीचे पुण्य मिळेल. यामुळे तुझ्या सर्व पापांचा नाश होईल आणि मोक्षप्राप्तीसाठी मार्ग मोकळा होईल. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Marathi Knowledge YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.